नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवराज्य न्यूजमध्ये मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत प्रभाग क्रमांक दोन आणि आपल्यासोबत संपूर्ण टीम आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत. एकंदरीत आपण पहिल्यांदाच आहोत माणिकराव, कारण की माणिकराव बरंच काही करते. एकंदरीत आता आपला प्रचाराचा शेवट बराच महत्वाचा टप्पा आहे. एकंदरीत कुठपर्यंत कसा आहे प्रचार, प्रचार कसा मिळतो काय वाटतं?
आम्ही एक तीन तारखेला मुळगाव इथं मारुती मंदिर, हनुमान मंदिर, नारळ फोडून आम्ही प्रचाराला सुरुवात केली. तर त्या सुरुवातीलाच आम्हाला एवढा प्रतिसाद भेटला की युवक, ज्येष्ठ नागरिक भरपूर प्रतिसाद लोकांचा भेटला. त्यापासून आमची सुरुवात झाली. तर आम्ही चार दिवस झाला डोर टू डोर आम्ही प्रचार करत आहोत प्रभाग क्रमांक दोन मध्ये. तर प्रत्येक नागरिकाचं म्हणणं आहे यावेळेस नवीन चेहरे आम्हाला हवेत, जुन्याला आम्ही नको. तर विषय असा आहे की काँग्रेसमधले जे उमेदवार आहेत, काँग्रेसमधून बीजेपीत गेले, बीजेपीमधून फक्त कमळ फक्त बदल, फक्त चिन्ह बदलले, उमेदवार तेच तेच. तर माझं आता लोकांचं म्हणणं आहे की नवीन पाहिजे. हे या सर्व भागामध्ये प्रभाग क्रमांक दोन मध्ये भाव तसा विकास झालेला नाही. त्यामुळे आम्हाला आम्ही जे प्रचार करत आहोत आणि आमचा जे उत्साह आहे ते आमचा अधिक वाढत जात आहे आणि आम्हाला नागरिकांचा प्रतिसाद.
नक्कीच आपण पहिल्यांदाच राजकारणामध्ये पदार्पण केलं, म्हणजे पुन्हा पहिलीच निवडणूक आहे तुमची. एकंदरीत आपली सत्ता आल्यानंतर आपण कशा प्रकारचे प्रश्न सोडवणार आहात, जनतेचे कसे प्रश्न असतात?
प्रभाग क्रमांक दोन मध्ये आम्ही मूलभूत सुविधा जे आहेत, रोड, नाली. आता ज्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी रोड झाला पण त्या ठिकाणी नाली नाही झाली, ज्या ठिकाणी नाली झाली तर त्या ठिकाणी रोड नाही, तर अशी परिस्थिती आहे. आणि तिथं खांबा आहे तिथं लाईट नाही, तर कुठं ड्रेनेज जाम झाली पण नालीचं पाणी रोडवर आले, कोणाच्या घरात चालले, हे सगळ्या गोष्टी लक्षात घेत आम्ही ते लवकर समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच आपल्या प्रभागामध्ये दिग्गज लोक देखील या ठिकाणी निवडून आले होते, तरी पण विकास नाही, याचं कारण काय?
इसका कारण ये है कि प्रभाग नंबर दो से जितने चुन के आए थे तो वो सब बोले तो ये कैसा रहता, कार्यकर्ताओं का इलेक्शन रहता, महानगर पालिका कार्यकर्ताओं का इलेक्शन है. वो अपने आप को कार्यकर्ता नहीं समझते ना, वो अपने पक्ष का कार्यकर्ता नहीं, जनता का सेवक नहीं समझते, वो अपने आप को बोले तो बड़ा नेता समझते हैं. जो कि वो मतलब कैसा है, अभी हम डोर टू डोर प्रचार कर रहे हैं. डोर टू डोर प्रचार करने में हम ये देख रहे हैं कि लोगों में उनके बारे में जो निगेटिव है, तो इस कारण है कि वो गाड़ी में से उतरना बेहतर नहीं समझते, लोगों के प्रश्न सॉल्व करना तो दूर की बात है.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तरी चारही यंग जनरेशनचे लोक आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे. सर, आपल्याकडे आतापर्यंत सत्तेचा अनुभव नाही, आपण आतापर्यंत राजकारणात आहोत, तरी पण आपली भविष्यामध्ये महानगरपालिका सत्ता येऊ अथवा न येऊ, आपण नगरसेवक झाल्यानंतर कामं कशा प्रकारचे पूर्ण करणार, काय सांगता, कसे काम?
काम करून घेण्यासाठी आमच्याकडे खूप मोठी ताकद आहे साहेब. प्रतापराव पाटील चिखलीकर ते माणूस असा आहे, ते माणूस शांतच बसत नाही. निवडून जर आम्ही येणार तर शंभर टक्के आहोत, सगळे कामं करू आम्ही शंभर टक्के.
एकंदरीत आपण पाहायला गेलं तर सध्या हेमंत पाटील आणि प्रताप पाटील दोघांची इकडे उत्तर दक्षिणमध्ये उत्तरमध्ये वेगवेगळे प्रतिसाद पडत आहे. एकंदरीत आपल्या भागात त्या प्रतिसाद काही पडत
त्याचे कसलेही प्रतिसाद आमच्या भागामध्ये पडणार नाहीत, कारण की मुळात आमच्या इकडचे जे नगरसेवक होते मागच्या दोन तीन टर्म ते कंटिन्यू इथं नगरसेवक राहिलेले आहेत. त्यांचं असं होतं की गाडीच्या खाली उतरायचं नाही आणि सत्ताधारी जो पक्ष आहे, जो रनिंग आमदार आहे त्या आमदाराच्या सोबत राहायचं, त्यांचे तिकीट घ्यायचे, निवडून यायचं. आणि आमच्या भागामधले जे स्लम एरिया आहे, जे अति सर्वसामान्य लोक आहेत, घरकुलाच्या घरामध्ये राहणारे, त्यांना घरकुलाच्या याच्यामध्ये भ्रष्टाचार केला. घरकुलात ते त्यांचे तीस तीस हजार रुपये त्यांनी आमच्या इथल्या प्रतिनिधींनी पैसे घेतले, परत त्यांना पैसे देणे, अधिकाऱ्यांना पैसे देणे. आणि आमच्या इथल्या नगरसेवकांना असं होतं की आपल्या भागामध्ये आदल्या रात्री आम्ही पैसे पेरू, पैसे दारू पाजून त्यांना व्यसनाधीन करणं मतदारसंघातल्या मुलांना, आणि मोठ्या प्रमाणात अवैध धंदे आमच्या प्रभागात चालतात. तर आमचे ज्यानंतर प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या प्रभाग दोन मध्ये आमचं पूर्ण चारीच्या चारी उमेदवार हे नवे आहेत आणि विकासाची त्यांची दूरदृष्टी आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली ते विकास घडवून आणतील हा विश्वास मतदारसंघाला आहे. आणि सांगायचं झालं तर इतका अतिशय भव्य बहुमतानं प्रभाग दोन मधले चारही उमेदवार निवडून येणार आहेत. राहिला ह्या आमच्या भागातला विकासाचा प्रश्न, तर शिवमंदिर पासूनचा तो जो रस्ता आहे खाली गावापर्यंत झालेला, त्याच्यावरती एकही स्पीड ब्रेकर नाही. ट्रक जे रेतीचे हायवा चालतात, विदाऊट नंबर प्लेटचा हायवा चालतात, एवढं भयंकर भीषण परिस्थिती आहे. साई मंदिर संत गाडगे बाबा महाराज चौकातली जी परिस्थिती आहे ती बघा. जे आमच्या भागातले उर्वरित काम आहेत आणि जे अंतर्गत रस्ते झालेले आहेत ते रस्ते तुम्ही बघू शकता, त्याला कुठलंही पाणी नाही मारलं, काही नाही. आज रस्ता केला, उद्या रस्ता चालू. पूर्ण भागातल्या रस्त्यात धूळ धूळ उडलेली आहे. सिमेंट काम एकदम निकृष्ट दर्जाचं काम आजपर्यंत आमच्या प्रभागात झालेलं आहे. आणि ही निवडणूक प्रभाग दोन मधल्या नागरिकांनी स्वतः त्यांनी डोक्यावर उचलून घेतलेली आहे. ही निवडणूक आमच्या उमेदवारांची नाही तर ही आमच्या नागरिकांची आहे आणि विकास आणि जो विजय आहे तो आमचा शंभर टक्के होणार आहे.
नक्कीच महायुती परत कॉन्फिडन्स आहे. त्यासोबतच माणिकराव, आपण पाहिला गेलं तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेची उत्तरमध्ये युती झाली. एकंदरीत महापौर होईल वाटते दक्षिणमध्ये, म्हणजे आपला महापौर होईल वाटते का? कोणत्या पक्षाचा महापौर होईल?
दक्षिणमध्ये दक्षिणमध्ये युती झाली, हेमंत भाऊ आणि आमदार प्रताप चिखलीकर साहेब यांनी युती केलेली आहे. आणि उत्तरमध्ये जे आहे, दक्षिणमध्ये जर जागा कदाचित जास्त आल्या आणि उत्तरच्या जागा मिळून तर होऊ शकत राष्ट्रवादी जाऊ महापौर नक्कीच होईल.
नक्कीच. त्यासोबतच काय वाटतं सर, कसा लोकांचा प्रतिसाद मिळते, काय भावना?
आता आम्ही चार दिवस झालं डोर टू डोर प्रभागामध्ये फिरत आहोत. प्रत्येक लोकांचं असं एकच सांगणं आहे की आम्ही नव्यानं नवीन लोकांना यावेळेस संधी देणार आहोत, असं प्रतिसाद. आणि एकदम असा उत्साह आहे लोकांमध्ये की तुम्ही आमच्याकडे यायची देखील गरज नाही, तर ते जुन्या लोकांना कंटाळलेले आहेत प्रभागातल्या.
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर या प्रभागामध्ये चांगलीच लढत होणार आहे. एकंदरीत या जनतेने, संपूर्ण मतदारांनी तुम्हालाच का मतदान करावं यातलं वेगळं, तुमच्यातलं वेगळं प्रकार काय सांगा?
आम्ही चारही उमेदवार हे काय नवीन अचानकच येऊन उभं टाकलेलं नाही. आम्ही दहा दहा वर्षापासून काम केलेलं आहे. माणिक देशमुख आहे, दहा बारा वर्षापासून काम करतात. राहुल भाऊ आहे, मोहसिनभाई आहेत, मी आहे स्वतः पंधरा वर्षापासून मी शिवसेनेचा पदाधिकारी होतो, काम केलेलं आहे. जनतेचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी जाऊ जाऊ आम्ही सोडवलेले आहे. त्याच्यामुळे आमची प्रतिमा ही जनतेमध्ये पहिलेच पोहोचलेली आहे. फक्त आम्हाला संधी भेटणार आणि संधी राष्ट्रवादीच्या माध्यमातून चिखलीकर साहेबांना आम्हाला दिली. आम्ही जनतेच्या पुढे आता आलेलो आहोत. जनता आम्हाला नक्कीच आम्हाला यश देईल आणि आम्ही शंभर टक्के जनतेचे प्रश्न सोडवू.
अ, नक्कीच एकंदरीत आपल्याला पाहायला गेलं तर त्यासोबत पहिले सोबत काम केलं. एकंदरीत काका तुमच्या लढ्यामध्ये
यापूर्वीच्या लढाईमध्ये आम्ही पंधरा वर्षे त्यांच्यासोबत राहिलो होतो, खांद्याला खांदा लावून. पण यावेळेस ते संधी देतील अशी अपेक्षा होती, मलाच नव्हती तर संपूर्ण प्रभागामध्ये नागरिकांना होती. तर त्याने आता जे म्हणतात ना, जे खुर्चीची लालच लागली, तशी त्यांना खुर्चीची लालच लागली. त्यांनी आठ दिवसातच प्रवेश केला बीजेपीमध्ये आणि तिकिटाचा त्यांना पक्षाने पण शब्द दिला. आणि याच याच्यावर जनतेने मला सांगितलं की बा तू कुठून बी लढ, पण लढ, यावेळेस आम्ही तुझ्या सोबत आहोत. तर यावेळेस मला जनता नक्कीच आशीर्वादाच्या रूपामध्ये मला निवडून देईल.
अ, नक्कीच एकंदरीत आपण ज्यावेळेस स्टुडिओला मुलाखत घेतली त्यावेळेस माणिकराव प्रचंड भावनिक झाले होते आणि मनस्थिती झाली होती. आज कशी आहे?
नक्कीच मनस्थिती माझी झाली होती, विचलित झाली होती, पण आज मला एक जनतेचा प्रतिसाद भेटत आहे. आज मला कुठेतरी वाटत आहे की बा माझं काहीतरी आहे सर, माझ्यासोबत जनता आहे, त्याच्यामुळं आज मी समाधान आहे, विजय निश्चित वाटतो.
विजय निश्चित वाटतोय? अ, नक्कीच धन्यवाद सर. हे चारही उमेदवार ते चारही उमेदवार आपापल्या विकासाचं विजन देखील सांगितले. त्या संदर्भात आपल्याला आपल्याला नेमकं काय वाटतं नक्की कळवा. धन्यवाद.